ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय मित्रांनो, मागील व्हिडिओ क्रमांक 6मध्ये आपण पाहिले पैशाचा समुद्र शेअर बाजार व शेअर बाजारातील उत्तम कंपन्यांच्या शेअर्समध्ये कोणकोणत्या घटकांकडे किती टक्के शेअर्स असतात. तर आज व्हिडिओ क्रमांक 7मध्ये आपण आपल्या भारत देशातील सर्वात श्रीमंत 5 व्यक्ती व त्यांचा शेअर बाजारशी असलेला संबंध पाहू. तर मित्रांनो, पाचव्या नंबरचे सर्वात श्रीमंत भारतीय व्यक्ती आहेत श्रीयुत गोपीचंद हिंदुजा साहेब. मित्रांनो, त्यांची एकूण संपत्ती आहे सुमारे 1,78,500 करोड रुपये व हिंदुजा साहेबांकडे त्यांच्या अशोक लेलंड ह्या कंपनीचे सुमारे 51% शेअर्स आहेत व अशोक लेलंड ही कंपनी भारतीय शेअर बाजारात लिस्टेड आहे. मित्रांनो, चौथ्या नंबरच्या सर्वात श्रीमंत भारतीय व्यक्ती आहेत श्रीयुत शिव नाडर साहेब. मित्रांनो, शिव नाडर साहेबांच्याकडे त्यांच्या HCL take ह्या कंपनीचे सुमारे 60.81% शेअर्स आहेत व शिव नाडर साहेबांची एकूण संपत्ती सुमारे 2,28,900 करोड रुपये आहे. तसेच संपूर्ण भारतातील तिसऱ्या क्रमांकाच्या श्रीमंत व्यक्ती आहेत श्रीयुत सायरस पुनावाला साहेब. त्यांची एकूण संपत्ती आहे सुमारे 2,78,500 करोड रुपये. परंतु त्यांची कंपनी सिरम इन्स्टिट्यूट ही शेअर बाजारात लिस्टेड नाही, ती एक प्रायव्हेट कंपनी आहे. मित्रांनो, दुसऱ्या नंबरच्या सर्वात श्रीमंत भारतीय व्यक्ती आहेत श्रीयुत गौतम अदानी साहेब. मित्रांनो, गौतम अदानी साहेबांकडे त्यांच्या अदानी समूहाच्या विविध सेक्टरमधील 4 कंपन्या शेअर बाजारात लिस्टेड आहेत व त्यांच्याकडे चारही कंपन्यांचे सुमारे 68% शेअर्स आहेत व त्यांची एकूण संपत्ती सध्या सुमारे 4,74,800 करोड रुपये आहे. आणि आता भारतातील पहिल्या नंबरचे सर्वात श्रीमंत भारतीय व्यक्ती आहेत श्रीयुत मुकेश अंबानी साहेब.
मित्रांनो, अंबानी साहेबांकडे रिलायन्स इंडस्ट्रीज तसेच नुकत्याच रिलायन्समधून वेगळ्या केलेल्या जिओ कंपनीचे सुमारे 51% शेअर्स आहेत व रिलायन्स कंपनी आपल्या भारत देशातील सर्वात मोठी व सर्वात जास्त नफा कमावणारी कंपनी आहे व श्री मुकेश अंबानी साहेबांची एकूण संपत्ती सुमारे 9 लाख करोड रुपये आहे. मित्रांनो, शेअर बाजारातील लिस्टेड कंपन्यांचे शेअर्स सतत मार्केटप्रमाणे वर खाली होत असतात, त्यामुळे एकूण संपत्तीमध्ये सतत थोडाफार बदल होत असतो. तर बघा मित्रांनो, ह्या ५ व्यक्ती भारतातील सर्वात श्रीमंत ५ व्यक्ती आहेत व त्यांची संपत्ती किती प्रचंड आहे ते आपण पाहिले. तर मित्रांनो, वरील माहितीवरून निष्कर्ष काय निघतो? आपले चॅनल लगेच लाईक करा व सबस्क्राईब करा. निष्कर्ष क्रमांक १, भारतातील सर्वात अतिश्रीमंत ५ व्यक्तींपैकी ४ व्यक्ती ह्या शेअर बाजारातील उत्तम कंपन्यांचे सर्वात मोठे शेअर होल्डर आहेत. निष्कर्ष क्रमांक २, अतिश्रीमंत ५ व्यक्तींमधील एकच व्यक्ती फक्त शेअर बाजारात लिस्ट नसलेल्या कंपनीची मालक आहे व जागतिक महामारी कोरोना लसीचे प्रोडक्शन केल्यामुळे ते अतिश्रीमंतांच्या यादीत आहेत. निष्कर्ष क्रमांक ३, उत्तम कंपन्यांचे शेअर्स विकत घेऊन सामान्य माणूससुद्धा अतिश्रीमंत व्यक्तींच्या कंपनीच्या तेवढ्या भागाचा, म्हणजेच सामान्य माणसाने जेवढे टक्के शेअर्स घेतले आहेत तेवढ्या भागाचा मालक बनून कंपनीच्या नफ्यात सहभागी होऊ शकतो. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अगदी एक सुद्धा शेअर्स खरेदी करता येतो व हजारसुद्धा लाखोसुद्धा शेअर्स खरेदी करता येतात. तर मित्रांनो, गुंतवणुकीसाठी उत्तम शेअर्स कसा निवडावा, शेअर्स म्हणजे काय, शेअर बाजार म्हणजे काय, यासह शेअर बाजारातील सर्व व्यवहारांची अचूक माहिती व शिक्षण मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपले शेअर बाजार गणेशवाणी हे चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबा. यासाठी 1 रुपयासुद्धा खर्च येत नाही व येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहते.
निष्कर्ष क्रमांक 4. गोपीचंद हिंदुजा यांची एकूण संपत्ती 1,76,500 करोड रुपये. शिव नाडर साहेबांची एकूण संपत्ती सुमारे 2,28,900 करोड रुपये आहे. सायरस पुनावाला साहेबांची एकूण संपत्ती सुमारे 2,78,500 करोड रुपये आहे. गौतम अदानी साहेबांची एकूण संपत्ती सुमारे 4,74,800 करोड रुपये आहे व भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती श्रीयुत मुकेश अंबानी साहेबांची एकूण संपत्ती सुमारे 9 लाख करोड रुपये आहे व हे पाचही जण विविध कंपन्यांचे टॉप शेअर होल्डर आहेत. तर मित्रांनो बघा, सामान्य माणसाला जी रक्कम सहजासहजी लिहिता येणे सुद्धा शक्य नाही, एवढ्या रकमेचे मालक ह्या 5 व्यक्ती आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कोणतीही अडचण किंवा समाधानी असल्यास कमेंट करा व अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबा, ही विनंती. भारत माता की जय.